रेडी येथील गोगटे खनिज खाणीस केंद्रीय खाण मंत्रालयाकडून फाईव्ह स्टार रेटिंग देऊन सन्मानित करण्यात आलंय. जयपूर इथं झालेल्या एका विशेष सोहळ्यात केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री किशन रेड्डी यांच्या हस्ते गोगटे मिनरल्स कंपनीला गौरविण्यात आलंय.
Next we have from Maharashtra, Ready Iron Ore Mine, Gogte Minerals.
या सोहळ्यास राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, खाण मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव संजय लोहिया, भारतीय खाण विभागाचे महानियंत्रक पियुष शर्मा उपस्थित होते. अशा महनीय व्यक्तींकडून हा पुरस्कार मिळणं आपल्या कंपनीसाठी अभिमानास्पद बाब असल्याचं गोगटे मिनरल्सकडून स्पष्ट करण्यात आलंय. रेडी येथील गोगटे मिनरल्सकडून वेळोवेळी खाणकाम करतानाही पर्यावरणाचं संवर्धन आणि प्रगतशील जैवविविधतेला प्रोत्साहन देण्याचं कार्य करण्यात आलंय. त्या दृष्टीनं वर्षभर विविध सामाजिक उपक्रमातही या कंपनीचा मोलाचा सहभाग असतो. या कंपनीला फाईव्ह स्टार रेटिंग मिळणं ही मोठी गोष्ट आहे. यामागे या कंपनीत काम करणारे अधिकारी, कर्मचारी यांचे परिश्रम मोलाचे आहेत असं कंपनीनं म्हटलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.